हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा, आपल्याला केसांच्या खूप साऱ्या समस्या असतात की काहींचे केस वाढत नाहीत, तर काहींचे केस गळतात, काहींचे जास्त डॅमेज झालेले असतात, खराब दिसतात, काही त्या केसांना शाईन नसते. तर मी आजचा हा व्हिडिओ तोच प्रॉब्लेम जो की तुमच्या केसांचा कोणताही प्रॉब्लेम असू द्या, त्यावर एक सोल्युशन सांगणार आहे. सगळ्यात जास्त म्हणजे केस खराब करणारं एकमेव कारण म्हणजे कोंडा केसातला. kesatil konda खूप जास्त डॅमेज करतो केसांना, केस गळतात पण त्यामुळे किंवा केस वाढतही नाहीत. त्यासाठी हा एकमेव उपाय आहे जो की तुम्ही केलाच पाहिजे. खूप इफेक्टिव्ह असा हा उपाय आहे. जे की आपले खडा मसाला असतो, त्यातले जे पानं असतात ते आपल्याला खूप सारे पानं घ्यायचे. 10ची पुडी घेतली तरी खूप जास्त मिळतात. आणि त्यानंतर ते आपल्याला एक ग्लास पाणी टाकून त्यात टाकायचे आहेत. छान त्याला उकळी येईपर्यंत ते आपल्याला ते कमी करायचंय. खूप पाणी कमी झालं पाहिजे. आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे तो म्हणजे कापूर. इथं मी भीमसेना कापूर घेतलाय, तुम्ही कोणताही कापूर घेतला तरी चालेल. कापूर याच्यामुळे आपल्या केसातील कोंडा कमी होण्यास खूप जास्त मदत होतो. तर तुम्हाला सांगते, थंडीत तर खूप जास्त कोंडा येतो. त्याचं कारणही तसंच आहे. थंडीत आपण केस जरा कमी वेळा धुतो, हे पण एक कारण आहे. त्याचबरोबर आपल्याला ही जर रेमेडी आपण केली तर खूप छान असा फायदा होईल केसांना तुमच्या. तर तुम्ही ही एकदा नक्की ट्राय करा. पाणी चांगलं उकळल्यानंतर ही कापूर जी होतात तो पण पाण्यात टाकायचा आहे आणि त्याला छान असं कमी पाणी होऊन द्यायचंय. खूप जास्त कमी झालं पाहिजे, म्हणजे एक ग्लास तर पाणी टाकलं असेल तर तो हाफ ग्लास झाला पाहिजे, एवढ्यापर्यंत हे आपल्याला उकळवून घ्यायचंय. तरच त्या पानांचा आणि कापराचा आपल्या केसांना खूप छान असा फायदा होईल. तर इथं बघू शकता हे पाणी आटून कसं झालेलं आहे. त्याचं म्हणजे पूर्ण त्या पाना पूर्ण त्यात शिजूनच निघल्यासारखे झालेत बघा. तर इथं बघू शकता हे पाणी मी गाळून घेतलंय आणि हे आपल्या केसातील कोंड्यांसाठी खूप इफेक्टिव्ह असं आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्ही नक्कीच पहिल्यांदा तुमच्या केसात किती कोंडा आहे आणि नंतर किती फरक जाणवतोय हे नक्की एकदा बघा. Bye bye.